ग्रामीण भागातील कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण होण्याच्या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथं दोन वर्षांपूर्वी जनसेवा निधी बँकेची स्थापना करण्यात आली आहे. पारदर्शी कारभार, काटकसर आणि सभासदांचं हित जोपासत संस्थेनं ग्राहकांचा विश्वास संपादन केल्यानं विस्तार वाढू लागलाय. संस्थेची नूतन शाखा कोल्हापुरातील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील पत्की हॉस्पिटल शेजारी स्वमालकीच्या इमारतीत सुरू करण्यात आली आहे. त्याचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. ग्रामीण भागातील जनतेच्या आर्थिक गरजा पूर्ण व्हाव्यात, त्यातून जनसेवा घडत राहावी या हेतूनं दोन वर्षांपूर्वी panhala तालुक्यातील कोतोली इथं जनसेवा निधी बँकेची स्थापना करण्यात आली आहे. पारदर्शी व्यवहार आणि ग्राहकांचं हित जोपासल्यानं संस्थेचा नावलौकिक वाढलाय. संस्थेकडं अवघ्या दोन वर्षात सहा कोटी पंचवीस लाखाच्या ठेवी जमा झाल्यात. सहा वर्ष सहा महिन्यात ठेवीवर दाम दुप्पट तर एक वर्षाच्या ठेवीवर अकरा टक्के व्याजदर आहे. संस्थेत रिकरिंग ठेव योजना सुद्धा आहे. Kolhapur शहरातील व्यावसायिकांना तसंच ग्रामीण भागातील युवकांना शहरात व्यवसायासाठी संस्थेच्या वतीनं आर्थिक कर्ज पुरवठा व्हावा म्हणून शाहूपुरी इथं शाखा सुरू केल्याचं संस्थापक अध्यक्ष सागर वरपे यांनी सांगितलं. शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील पत्की हॉस्पिटल शेजारील स्वमालकीच्या इमारतीत नूतन शाखेचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. शाखेच्या उद्घाटनादिवशी सत्तर लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्याचं चेअरमन वरपे यांनी सांगितलं. यावेळी सभासद आणि नागरिकांनी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाला हरिश्चंद्र खाडे, उपाध्यक्ष संभाजी सुतार, केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष मदन पाटील, विजय पाटील, राणी पाटील, अजित पाटील, शामराव वरपे, शरद पाटील, राकेश यादव, सचिन साळुखे, विशाल खोत, मुख्य व्यवस्थापक सुरेश सातपुते, शाखा अधिकारी सुदीप पाटील यांच्यासह संचालक, सभासद, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.